नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला तांदळाच्या पापडाची रेसिपी दाखवणार आहे. तर चला रेसिपीकडे वळूया. तर आपण हे 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि आपण तांदूळ हे रेशनचेच वापरलेले आहेत. तर आपण हे तांदूळ आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, 3-4 पाण्याने. तर हे पाणी आपण निथरून घेणार आहोत आणि चांगलं स्वच्छ 3-4 पाण्याने अजून धुवून घेणार आहोत आपण. तर 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण परत एकदा पाणी टाकून आता हे रोळून घेणार आहोत असं व्यवस्थित. तांदूळ काही दगड वगैरे थोडाफार असला पण तर निघून जातो. असं रोळून रोळून व्यवस्थित एका यात काढून घ्यायचं आहे चाळणमध्ये. तर हे बघा, आपले तांदूळ व्यवस्थित नितरून झालेले आहे. तर आपण आता याला वाळात टाकून घेऊया.
टाकू शकतो तू साबुदाण्याचं कूट बरं का.
तर हे बघा, छान सुकलेले आहेत तांदूळ. तर आपण यात साबुदाणा ॲड करणार आहोत. 2 किलोला हे 2 वाट्या साबुदाणा आपण टाकणार आहोत, कारण पापडांना त्याच्या असं चिकटपणा यावा त्यामुळे आपण साबुदाणा मिक्स करणार आहोत. 2 किलोला या 2 वाट्या टाकणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आम्ही हे दळून आणणार आहोत. हे बघा, आपण गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे. आता आपण ते गाळून घेऊया. तर हे बघा, आपण साडीने पीठ गाळून घेणार आहोत. साडीने व्यवस्थित बारीक पीठ गाळलं जातं. तर आपण सगळं पीठ आता गाळून घेऊया. तर हे बघा, आपलं सर्व पीठ गाळून झालेलं आहे आणि हे जे आपलं माप आहे तर ह्या मापाने हे पीठ 6 माप आलेलं आहे. तर आपण आता पाणी पण तेवढंच घेणार आहोत. तर हे बघा, आपण पातेलं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. तर आपण हे माप 6 माप आपण पाणी ओतून घेऊया.
तर हे बघा, पाणी ओतून झालेलं आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि उकळू देऊया पाणी. तर आपण पापडांसाठी हे साहित्य घेतलेलं आहे. तर जिरे 3 चमचे घेतलेलं आहे, हिंग आपण 3 चमचे घेतलेला आहे, ओवा 3 चमचे घेतलेले आहेत, तिळी 3 चमचे घेतलेली आहे, हा पापडखार 3 चमचे घेतलेला आहे आणि मीठ 3 चमचे घेतलेला आहे. पाणी थोडंसं तापलेलं आहे, तर आपण हे सगळं ओतून घेऊया. आता त्यात ठेवून घेऊया थोड्या वेळ. तर हे बघा, पाणी उकळलेलं आहे. आता आपण पीठ टाकून घेऊया. 2 मिनटं उकळी वर येऊ द्यायची आहे. हे बघा, पाणी वर आलेलं आहे पिठाच्या. आता आपण हटून घेऊया. तर जर ओले असले, जर तांदूळ आपले जुने असले तर आपण एक्स्ट्रा पाणी टाकून ठेवायचं आहे, कारण जास्त पाणी लागू शकतं त्याला. आपलं पीठ हटून झालेलं आहे. तर आता आपण वाफेसाठी ठेवून देऊया. कपडा ओला करून असा त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून अर्धा पाऊण तास आपण याला आता वाफू देणार आहोत. तर आपलं पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण आता पापड करायला घेऊया. हे बघा, आपण पापड करून घेणार आहोत. पापड मशीनवरच करून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर पापड येत आहेत. तर हे बघा, आपले सर्व पापड झालेले आहेत. तर हे पापड आपण आता सुकू देऊया, मग सुकल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. तर हे बघा, पापड सुकलेले आहेत. हे बघा किती सुंदर झालेले आहेत तांदळाचे पापड. हे बघा, एकदम पातळ आणि एकदम सुंदर. आता आपण हे पापड तळून बघूया. गॅसवर तेल कढाई ठेवून तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण पापड टाकून तळून बघूया. हे बघा किती सुंदर फुलतोय पापड. हे बघा, दुप्पट तिप्पट फुलतोय डायरेक्ट. बघू शकता तुम्ही किती सुंदर आले तांदळाचे पापड.
हे बघा तिप्पट फुलतोय डायरेक्ट. बघा आपण दुसरा टाकून घेऊया आता. बघा किती सुंदर तिप्पट पापड फुलतोय डायरेक्ट. हे बघा खूप सुंदर आलेले पापड. हे बघा किती सुंदर पापड झालेले आहे तांदळाचे. तर नक्की ट्राय करा तांदळाच्या पापडाची रेसिपी, मी करते त्याप्रमाणे. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. Bye bye.